श्री स्वामी समर्थ. मी संगीता, माझ्या चॅनलमध्ये मी तुमच्या सर्वांच्या मनापासून खूप खूप स्वागत करते आणि स्वामीच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, उद्या चार तारीख आहे, म्हणजे चार फेब्रुवारी मंगळवार, या दिवशी रथसप्तमी आहे. मकर संक्रांतीनंतर हा मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत महिलांचे हळदी कुंकू चालतं आणि उद्या शेवटचा दिवस आहे रथसप्तमीचा. रथसप्तमीचे हळदी कुंकू आणि रथसप्तमीचे व्रत करून रथ म्हणजे हळदी कुंकाची ही सांगता केली जाते. तर रथसप्तमीची पूजा कशी करावी? रथसप्तमीच्या दिवशी आपल्या करिअरमध्ये झपाट्याने प्रगती प्रगती होण्यासाठी आणि सुख सम समृद्धी टिकून राहण्यासाठी, घरामध्ये शांतता राहण्यासाठी आणि आपल्याला कोणत्याही चिंता चिंता असतील, आपल्याला आरोग्य चिंता असतील, आपल्या शरीरामध्ये कोणत्या बी मानसिक त्रास असेल, आपल्याला आरोग्य वेदना असतील, ह्या पूर्ण नष्ट होण्यासाठी आणि शनी दोष असेल तर तो नष्ट होण्यासाठी मी महत्त्वाचे काही तुम्हाला उपाय सांगणार आहे. पूजा कशी करावी हे सुद्धा सांगणार आहे. आणि रथसप्तमीच्या दिवशी चुकूनही या पदार्थाचे सेवन करू नका, नाहीतर वर्षभर आपलं आरोग्य आणि आपल्याला मानसिक त्रास आणि आपल्याला आपल्या शरीरापासून ज्या वेदना आहेत त्या वाढतच जातील आणि शनिदेवाची आपल्यावर अकृपा आपल्यावर कायमची राहील. म्हणून प्लीज पूर्ण व्हिडिओ पहा. खूप महत्त्वाची माहिती आहे की चुकूनही या दिवशी कोणत्या पदार्थाचे सेवन करू नये आणि व्रत उपवास नाही केले, आपल्या आरोग्याला झेपलं नाही तरी चालेल, पण एका पदार्थाचं सेवन चुकूनही करू नका. चला तर मग सुरुवात करूया. मेन महत्त्वाची माहिती म्हणजे उपाय कोणते करावे, पूजा कशी करावी आणि सूर्यदेवाची कृपा कायम आपल्या जीवनामध्ये प्रकाश तेजस्वी आणि आपल्या घरामध्ये, आपल्या परिवारामध्ये, आपल्या मुलांवर, आपल्या पतीवर, आपल्यावर सूर्यदेवाची हमेशा कृपा राहावी याच्यासाठी काय करावे. चला तर मग सुरुवात करूया. आणि व्हिडिओ पूर्ण पाहायच्या पहिले माझी विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, व्हिडिओला लाईक केल्याशिवाय राहू नका. एक सेकंड लागतो, लाईक करा आणि माहिती आवडली असेल तर शेअर करा. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. रथसप्तमी मंगळवार चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला रथसप्तमीची पूजा केली जाणार आहे. या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करण्याचे खूप फायदे आहेत. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून रथसप्तमीचं स्नान करतो, देवाचे स्मरण करतो आणि रथसप्तमीची पूजा जी महिला करते, जो पुरुष करतो, त्याला लाख मोलाचं फळ, शीघ्र फळ प्राप्त मिळत असतो. या दिवशी सकाळी आपल्याला लवकर उठायचं आहे, ब्रह्ममुहूर्तावर करायचं. या दिवशी स्नान आणि दान या दोन्ही गोष्टीला खूप महत्त्व आहे. कारण स्नान करायचं, स्नान करताना आपलं वर्षभर आपल्याला हवे तेवढे फायदे जर आपल्याला करायचे असतील तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला केसर टाकायचं आहे, आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला लाल चंदन टाकायचं आहे आणि लाल फूल टाकायचं, फुलाच्या थोडीशा एक दोन पाकळ्या टाकायच्या आहे, लाल चंदन आणि लाल केस केसर टाकायचं आहे आणि लाल फूल टाकायचं आहे आणि आपल्याला जे आपण गंगेचं पाणी आपल्या घरामध्ये तीर्थ आणलेलं असेल तर थोडं थोडं तीर्थ टाकायचं आहे, थोडे तीळ टाकायचे आहे आणि मग आपल्याला त्यांनी स्नान करायचं आहे. स्वच्छ कपडे आपल्याला लाल रंगाचे असतील तर लाल रंगाचे कपडे आपल्याला परिधान करायचे आहे. ते करून आपल्याला सूर्याला आपल्या नोकरीच्या संबंधीमध्ये कोणत्याही आपल्याला काही समस्या असतील तर त्या दूर होण्यासाठी, झपाट्याने प्रगतीमध्ये वाढ होण्यासाठी, उद्योगामध्ये जास्तीत जास्त प्रगती होण्यासाठी तांब्याचं भांडं घ्या. तांब्याच्या भांड्यामध्ये स्वच्छ भरलेलं पाणी घ्या, भरून पाणी घ्या, त्याच्यामध्ये गंगेचं थोडं पाणी टाका, लाल चंदन टाकायचं आहे आपल्याला, न विसरता लाल चंदन टाकायचं आहे, थोडंसं लाल पावडर टाकायचं, सॉरी लाल चंदन टाकायचं आहे, केसर टाकायचं आहे, लाल फूल टाकायचं आहे, थोडे तीळ तीळ टाकायचे आहे, थोडे अक्षता टाकायचे आहे आणि हळदी आणि कुंकू हे सर्व तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी भरून आपल्याला एकत्रित करायचं आहे. सूर्यदेवाला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. हे सकाळी सूर्यदेव सूर्योदय होण्याच्या वेळेसच आपल्याला ही पूजा करायची आहे. हे एकमेव शुभ मुहूर्त आहे, म्हणून हे सकाळी शुभ मुहूर्तावर ब्रह्म मुहूर्तावर उठून स्नान करून सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. असे केल्याने आपल्याला झपाट्याने आपल्या नोकरीमध्ये झपाट्याने प्रगती होत असते. आता पूजा कर कशी करायची आहे? रथसप्तमीची पूजा हा प्रत्यक्षात व्हिडिओ Mumbaikar Sangeeta या चॅनलवर मी टाकलेला आहे. चॅनलवर जा, मी लिंक देते चॅनलची, त्याच्यावर जाऊन क्लिक करा. तुम्हाला रथसप्तमीची पूजा कशी करायची, नैवेद्य कोणता अर्पण करायचा, व्रत कसं, पूजा मांडणी कशी करायची, ही सविस्तर पूजा मांडणी मी दाखवलेली आहे. तर पूजा मांडणी तुम्ही करू शकता. आता या दिवशी कसं आहे, सूर्यदेवाच्या सात घोड्यांची सूर्यदेवाची आपल्याला पूजा करायची असते. सूर्यदेवाची कृपा व्हावी आणि सूर्यदेवा हमेशा आपल्यावर प्रसन्न राहावे यासाठी हा रथसप्तमीचा दिवस असतो. असे म्हणतात की या दिवशी सूर्यदेव सात घोड्याच्या रथावर स्वार करून म्हणजे स्वार करून प्रगट झालेले आहेत असं मानलं जातं. तर अशा प्रकारे आपल्याला पूजा करायची आहे. उपाय आपण सुरुवात करूया. मेन महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्याने आपल्याला आपल्या आरोग्यातल्या जेवढ्या वेदना आहेत त्या नष्ट होतात आणि आपलं आरोग्य चांगलं राहतो. प्रगतीमध्ये आपल्या व्यवसायामध्ये नोकरीमध्ये प्रगती होण्यासाठी मी सांगितलेला उपाय, सूर्यदेवाला आपल्याला लाल चंदन आणि केसर, लाल फूल, अक्षदा, हळदी, कुंकू आणि हे सगळं एकत्रित तांब्याच्या भांड्यामध्ये एकत्र करून सूर्याला अर्घ्य द्यायचं. सूर्यदेवाचा ओम सूर्याय नमः किंवा ओम घरणी सूर्याय नमः किंवा असे पाच मंत्र आहेत. या पाच मंत्रामध्ये मी पाचही मंत्र खाली लिंकमध्ये लिहून देते मी तुम्हाला. तुम्ही कुठलाही जो सोपा वाटेल ते म्हणू शकता. किंवा ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः, ओम आदित्याय नमः, ओम घरणी सूर्याय नमः हा कोणताही मंत्र तुम्ही म्हणू शकता. आणि हे अर्घ्य दिलं की आपल्याला काय करायचं आहे, कुशाचं एक आसन घ्यायचं आहे आणि त्या आसनावर बसायचं आहे आणि आदित्य हृदय स्तोत्राचं एक वेळेस पठण करायचं आहे. अशी मनापासून तुम्हाला हे ही जर तुम्ही सेवा केली आणि हे केलं अर्घ्य दिलं सूर्याला तर तुम्हाला शंभर टक्केमध्ये नोकरीमध्ये प्रगती म्हणजे झपाट्याने तुम्हाला प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून ही हा एक उपाय करायचा आहे. दुसरा उपाय आपल्याला काय करायचा आहे, दुसरा उपाय आपल्याला काय करायचं तर लाल चंदन घ्यायचं. म्हणजे लाल चंदनची किंवा मग केसर असेल तर केसरची थोडीशी पावडर करायची, चिमूटभरच पावडर चिमूटभरच घ्यायची, खूप खूप सारी पावडर नाही घ्यायची, पावडर कमी घ्यायची आणि विश्वास मोठा दाखवायचा, विश्वास मोठा आणि पावडर कमी. तर आपल्याला थोडीशी पावडर घ्यायची, लाल चंदनाची पावडर घ्या किंवा केसरचं थोडीशी पावडर करा आणि एक लाल छोटासा कपडा घ्या आणि ते कपडा कपड्यामध्ये लाल चंदनची पावडर घेतली असेल किंवा मग केसर घेतला असेल तर लाल कपड्यामध्ये जी मुठभर पावडर बांधायची आहे आणि आपली जे रथसप्तमीची पूजा आहे का तिथं ठेवायची आहे. किंवा मग जे व्रत हे पूजा मांडणी करत नसतील त्यांनी काय करायचं, सूर्यदेवाचं स्मरण करायचं आहे आणि ती पावडर आपल्या लाल कपड्यामधली बांधलेली ती घ्यायची आहे आणि आपल्या घराच्या आजूबाजूला गार्डनमध्ये कुठेही अशोकाचं झाड असेल त्या अशोकाच्या झाडाला ते लाल कपडा जाऊन बांधायचा आहे. यांनी तुमच्या कोणत्याही अडचणी असतील तर सगळ्या दूर होतील आणि सुख समृद्धी धावून तुमच्या घरामध्ये सुख समृ समृद्धी येईल. हा खूप प्रभावी उपाय आहे, हा करून नक्की करून पहा. तर तिसरा उपाय हा आहे, जर तुम्हाला आंघोळी सॉरी जर तुम्हाला मानसिक त्रास असेल, वेदना खूप होत असतील आणि तुम्हाला म्हणजे कुठल्याही कामामध्ये अडथळे येत असतील तर जेव्हा तुम्ही स्नान करणार ना तेव्हा तुम्हाला मी सांगितलं थोडं केसर, चंदनाची पावडर, थोडं गूळ आणि गंगा गंगेचं पाणी आपल्याला म्हणजे हे तीर्थ ह्या चार वस्तू टाकूनच तुम्हाला स्नान करायचं. यांनी काय होतं आहे, आपल्या आरोग्याचे जेवढे काही त्रास असतील ते सगळे त्रास मुक्त होतात. काळे तीळसुद्धा टाकू शकता, कोणाची नजर लागलेली असेल ती ती नजर दूर होत असते. आपलं ठणठणीत आरोग्य यांनी चांगलं असतं. आणि आदित्य हृदयाचं एक वेळेस आठवणीनं तुम्हाला पठण करायचं आहे. आणि आरोग्य चांगलं राहण्यासाठी आपल्याला आंघोळीच्या स्नानामध्ये म्हणजे पाण्या आंघोळीच्या बादलीमध्ये जेव्हा स्नान करणार तुम्हाला ह्या चार वस्तू टाकून गूळ, केसर, लाल कलरचं चंदन आणि थोडंसं फुलाच्या पाकळ्या टाकून मी दोन तीन वेळा सांगितलं, हे न विसरता करायचं आहे. आरोग्य खूप चांगलं राहील, कुठलाही रोग असेल त्या रोगापासून तुमची मुक्ती होईल आणि कोणत्याही तुम्हाला मानसिक त्रास असेल, मानसिक तुम्हाला शारीरिक वेदना असतील तर त्या मुक्त होतील. आणि परत अर्घ्य देताना तुम्हाला सूर्याला अर्घ्य देताना तुम्ही सूर्या जलामध्ये थोडासा गूळसुद्धा टाकायचा आहे आणि मग सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे. आता हे तीन उपाय सांगितल्या सांगितलेले आहेत. चौथा उपाय आपल्याला काय करायचं, चौथ्या उपायाच्या उपायाला आपल्याला कुठल्याही या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला गंगा असेल, एखादी नदी असेल, तुम्ही खेड्यापाड्यामध्ये राहत असेल, वाहतं पाणी असेल तर एक तुपाचा दिवा किंवा मग साध्या नॉर्मल जो काही तुम्ही देवाला दिवा तेलाने कोणत्याही तेलाने दिवा तुम्ही प्रज्वलित करत असाल तर एक दिवा, मातीचा दिवा घ्यायचा आहे आणि सूर्यदेवाच्या नावाने तुम्हाला वाहत्या पाण्यामध्ये तो दान करायचा आहे. फक्त एक दीपदान करा. दीपदान करायचे लाखो फायदे आहेत आणि दीपदान करायचे लाखो शुभफळ शीघ्रित मिळत शीघ्रत आपल्या शीघ्र मिळत असतात, म्हणून एक दीपदान करायचं आहे. जर तुम्ही आजूबाजूला नदी नसेल, तुम्ही जाऊ शकत नसाल तर तुम्ही आपल्या घराच्या छतावर जा. आपल्या घराच्या छतावर जा, एखाद्या मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्या आणि मोठ्या भांड्यामध्ये पाणी घेऊन एक पिंपळाचं पान घ्या आणि पिंपळाच्या पानावर तुम्हाला एक स्वास्तिक किंवा मग ओम काढायचा आहे आणि मातीचा दिवा आहे का त्याच्यावर ठेवायचा आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला गंगेचं स्मरण करून त्या पाण्यामध्ये थोडं गंगेचं पाणीसुद्धा टाकायचं आहे, तीर्थ टाकायचं आहे आणि गंगेचं स्मरण करून एक दीपदान सूर्यदेवाच्या नावाने करायचं आहे. याने लाखो प्रॉब्लेम, लाखो समस्या तुमच्या नष्ट झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्ही नदीवर जाऊ शकत नाही तर तुम्ही घरच्या घरीसुद्धा हे करू शकता. नद्यांचं स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला एक दीपदान करायचे आहे. हे चार उपाय सांगितले सांगितलेले आहेत. पाचवा उपाय हा आहे की या दिवशी स्नान आणि दान आणि स्वच्छ कपडे घालणं खूप महत्त्व आहे, खूप महत्त्वाचं आहे. तर या दिवशी आपल्या परिस्थितीनुसार आपल्याला मसुरेच्या डाळीचं कडधान्य म्हणजे मसुराची डाळ लालच आहे, केसरी रंग आहे त्याचा, म्हणून ती गरीब गरजू जे लोक आहेत त्यांना आठवणीन तुम्हाला दान करायचे आहे. एक दुसरी गोष्ट गूळ दान करायचं आहे. दोन तिसरी वस्तू आहे गहू तुम्हाला दान करायचे आहे. चार आणि तांदूळ तुम्हाला दान करायचे आहे आणि गूळ आणि तीळ अशा सहा वस्तूपैकी जी जे तुम्हाला धान्य मिळेल तुम्हाला तुमच्या परिस्थितीनुसार तुम्हाला दान करायचं आहे. असे केल्याने तुमच्या सर्व समस्या समस्या तुमच्या नष्ट होतील, सुख समृद्धी धावून येईल आणि तुमचं आरोग्य चांगलं राहील. आता महत्त्वाची माहिती ही आहे की तुम्हाला रथसप्तमीच्या दिवशी आपण असा एक पदार्थ चुकूनही खाऊ नयेत. जर हा पदार्थ खाल्ला तर आपल्याला म्हणजे नवग्रहाचा राजा मानला जातो सूर्यदेव, त्याची अकृपा आपल्यावर शंभर टक्के होऊ शकते. म्हणून त्याची कृपा आपल्यावर अकृपा न होण्यासाठी आणि त्याची कायमची आपल्यावर कृपा होण्यासाठी आपल्याला सूर्यदेवाचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी रथसप्तमीच्या दिवशी तुम्ही जर व्रत नाही केले तरी चालेल, पण रथसप्तमीच्या दिवशी मिठाचा वापर म्हणजे मिठाचं तुम्हाला सेवन अजिबात करू नका. मिठाचं जास्तीत जास्त तुम्ही मीठ खूप महाग नाही पण मिठाचं दान करा. असं केल्याने आपल्या आरोग्यातले जेवढे रोग आहेत ना तेवढे नष्ट होतील, आपलं आरोग्य एकदम ठणठणीत राहील, कोणताही रो रोग असू दे आपल्याला. आणि आपल्या आरोग्यामध्ये कोणतेही आपल्या म्हणजे मानसिक त्रास सांगितल्याप्रमाणे मानसिक त्रास पूर्ण नष्ट होतो आणि आपल्याला म्हणजे आपल्या आरोग्यापासून ज्या ज्या वेदना आहेत म्हणजे आपल्याला कोणता हा म्हणजे गुडघेदुखी असतील, तुम्हाला मणक्याचा त्रास असेल, शोल्डर दुखी असेल, असे जॉईंट आपले दुखत असतील, हाताचे डोकं दुखत असेल, जे काही तुम्हाला काही त्रास आहेत ना ते शंभर टक्के नष्ट झाल्याशिवाय होणार राहणार नाहीत. म्हणजे तेजस्वी आणि सूर्याचा म्हणजे सूर्याचं जे म्हणजे प्रकाशमय म्हणजे अंधार नष्ट होऊन आपल्या जीवनामध्ये प्रकाश म्हणजे हे होतो तसंच सूर्या सूर्याचं तेज आपल्या शरीरामध्ये प्रवेश करत असतो. म्हणून न विसरता या वस्तूचं आपल्याला दान करायचं आहे आणि ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून आपल्या परिस्थितीनुसार दान करायच्या आहे. पूर्ण आपल्या समस्या ज्या आहेत, आर्थिक समस्या आहेत त्या नष्ट होतील, या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, तुम्हाला मीठ बिलकुल खायचं नाही. मिठाचं जेवढं होईल तेवढं आपल्याला दान करायचं आहे. आपलं शारीरिक जो शारीरिक आपल्याला मानसिक शारीरिक ज्या वेदना आहेत त्या नष्ट होतील. आता महत्त्वाची माहिती ही की रथसप्तमीच्या दिवशी आपल्याला काय करायचं. रथसप्तमीच्या दिवशी जेव्हा तुम्ही मह ब्रह्ममुहूर्तावर उठणार आहे तेव्हा महत्त्वाची माहिती लक्षात ठेवा. लाल चंदन घ्यायचं. लाल चंदन आपल्याला सर्वात पहिले स्नान केल्यानंतर आपल्या नाभीवर लावायचं. नाभीवर लावल्यानंतर आपल्याला कंठा म्हणजे आपल्या गळ्याला इथं मा इथं एक लावायचं, इथं दिसतं तुम्हाला, इथं एक लावायचं आणि एक कपाळाला लाल चंदन, या तीन ठिकाणी लावा. तुमच्या आरोग्याला कुठलीही बाधा होणार नाही, तुमच्या शरीरामध्ये कुठलाही रोग राहणार नाही, तुमच्या शरीरामध्ये कोणतीही चिंता राहणार नाही, तुम्हाला कोणतीही वेदना राहणार नाही आणि सगळी नकारात्मक आहे ती नष्ट होऊन जाईल आणि सकारात्मक तुमच्या शरीरामध्ये ऊर्जा प्रवेश करेल आणि वातावरण प्रसन्न राहील. तर हा एक उपाय करायचा आहे. असे सहा ते सात रथसप्तमीचे मी उपाय सांगितलेले आहेत. तर मंडळी, हे हा व्हिडिओ आहे का एक सेवा म्हणून जास्तीत जास्त शेअर करा आणि कळकळीची विनंती आहे, खूप मेहनत लागते, एका मेहनतीला एक सेकंड लागतो लाईक करायला, लाईक करायला विट विसरू नका, ही कळकळीची विनंती आहे. तर ही माहिती आवडली असेल तर प्लीज प्लीज शेअर करा आणि ओम सूर्य देवाय नमः, तुमच्या जीवनातला सर्व अंधकार नष्ट होऊन तुम्हाला प्रकाशाचा म्हणजे तुमच्या जीवनामध्ये अंधकार नष्ट होऊन पूर्ण प्रकाश हो, सूर्यदेवाची कृपा तुमच्यावर प्राप्त हो अशी मी प्रार्थना करते. आणि ओम सूर्याय लिहायला एक सेवा म्हणून विसरू नका. मंडळी, या व्हिडिओमध्ये बराच तुम्हाला मशीनचा आवाज येत असेल तर माझ्या घराच्या बाजूला काम चालू आहे, बांधकाम चालू आहे. चोवीस तास म्हणजे रात्री फक्त काम बंद असतं, नऊच्या नंतर रात्री माझी घाई असते, सर्व घरी असतात, मी व्हिडिओ नाही बनवू शकत. तर व्हिडिओ बनवायला कुठेही जागा नाही, मशीनचा आवाज येतो, त्यामुळे मला माफ करा आणि आवाज येतो माझ्यासाठी तेवढा सहन करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. ओम सूर्याय नमः.